नववे हवन कार्य पार पडले आहे. आता एका भगवंताची चर्चा बैठक फटिंग भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे दाता, बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच मान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या वाराणसी आई उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. चर्चा बैठकीमध्ये एका अध्यक्षाची गरज होती, अध्यक्ष काकाजींना माझा नमस्कार. आमच्या पाचगाव परिसरातील कार्यकर्ते काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. मन सेवक सेवकीन बालगोपाल, बाहेरून आलेले सेवक बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. मी पण एक दुःखीच होती. आम्ही ह्या मार्गात माझ्यासाठी चालू, कारण की मला बाहेरचा खूप त्रास होता. माझे पतिदेव मला खूप ठिकाणी घेऊन जात होते, वैद्यवाणीसुद्धा करत होते. वैद म्हणत होते इथं या तिथं या. त्यांनी मला खूप पहाटेला उठू उठू सुद्धा नेलं, पण मला आराम नव्हता होत. मी प्रेग्नेंट होती माझ्या मुलाच्या वेळेस, तेव्हा मला स्वप्नात येऊन माझ्या पोटावर येऊन बसत होते आणि म्हणत होते की तुला मी कधीच मुलं बाळ होऊ देणार नाही, असं म्हणायचं. माझे पतिदेव रात्री तीन वाजता उठून ते ड्युटीवर जात होते. मग माझे माझे सासू सासरे आणि मी राहत होती. मला रूममध्ये येऊन ते माझ्या छातीवर बसून खूप त्रास देत होते. मग माझे सासू सासरे घरी येऊन सकाळी माझ्या पतीला सांगत होते की तू गेल्यावर हिला बहुत त्रास होते बा, तू या मार्गाशी जुळून जा. त्यांना अगोदर पण म्हटलं होते वाटते माझ्या घरच्या लोकांनी की मार्ग घेऊन घे बा, आपण घर बांधला आहे. ते म्हणत होते नाही, पण पा भगवंताची इच्छा होती, भगवंताच्या चरणी मेल्याशिवाय मला काही आयुष्य आले नाही समजा. आम्ही खूप घुमलो, मग दोन महिने असेच होऊन गेले, पण माझ्या खूप त्रास व्हायचा, मला खूप त्रास व्हायचा. मग आम्ही ह्या मार्गाशी जुडलो. आता आमच्या घरी खूप सुखी समाधानी आहो. पण मी सांगतो आता आम्ही सुखी समाधानी झाल्यावर आता भगवंताचा कसा हे झाला मला माहीत नाही. माझ्या घरात बाजूची एक मुलगी मरण पावली होती, ती आणि मी खूप क्लोज होती. मला तेच म्हणजे आपल्या घरी तर भूतबाधा कधी येत नाही हे मला माहीत होते, पण मला मी रात्री झोपायची, मला खूप त्रास व्हायचा, तेच दिसायची तेच दिसायची. मी एक महिना होऊन गेला, मग मी माझ्या बहिणीला सांगितलं, ती एक शेवकीनच आहे. माझ्या आईला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, पण मी माझ्या पतिदेवाला काही सांगितलं नाही. ते म्हणते, त्यांनी म्हटलं असतं की तुला ते गेली बा, तू तिच्या एकदम जवळची होती म्हणून तुला तो त्रास होत असन. मग मी खूप दिवस झाले, दो एक दीड महिना होऊन गेला, मी त्यांनी म्हटलं आता आपण काकाजीच्या घरी जाऊ आणि काकाजीला सांगू. ते म्हणत म्हणत होते की तुझ्या वयमच आहे, तरी त्यांनी मला तसंच म्हटलं. मग क- का करता त्यागाचे हवन होते कुईकर भाऊच्या घरी. मग त्यांनी त्यांना का वाटले का नाही तर मला काही माहीत नाही. त्यांनी काकाजीला सांगितलं की माझ्या पतीला असे पत्नीला अशा नसा त्रास होत आहे. त्यांनी मला काकाजींना सगळं झाल्यावर तिथं बसवलं भगवंत हवनकुंड समोर, भगवंतासमोर आणि सांगितलं, बाई असं होत नाही पण तुला झालं कारण की तुझ्या मनात तेच आहे. मग बा काकाजीनं मला आहुती टाकायला लावली. पहा तो दिवस आज नऊ महिने झाले दहा तारखेला, पण मला अजूनपर्यंत ते झालं नाही. काकाजी म्हणत होते तू घरी जा आणि आपल्या घरी बसून भगवंतासोबत भांड, का असं का बरं झालं, तू त्यागी शेवटी नाही वरून. पण ते माझा एक वयमच होता आणि मला ते रोज दिसायची आणि मला काहीच म्हणायची नाही. ते एक शेवटीनच होती. पण मी असंच म्हणतो की आपण तत्वशब्द नियमाने चुकलो तर ते म्हणते ना, आपल्या तत्वशब्द नियमाने चाललो तर केसाला धक्का लागत नाही, ती गोष्ट खरीच आहे. तत्वशब्द नियमाने चालायचा प्रयत्न करा. तुम्ही बी चाला, मी बी चाली. माझ्या हाताने एवढी मोठी ती घटना झाली, काकाजी जवळ गेली आणि ती सुटका माझी दूर झाली. आज दहा महिने नऊ महिने झालेत, मला कधीच तो त्रास झाला नाही. माझ्या हाताने कोणती झाली गलती झाली असेल ती तर मी सांगितली आणि ती सुटकारा झाली. सगळ्या सगळ्यांना माझा नमस्कार.